खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी, पाहूया.
माळशिरस तालुक्यामध्ये भाजपचं मोठं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं आणि आपल्यासोबत माढ्याचे भाजपचे उमेदवार तथा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत. सर, आज मोठं शक्ती प्रदर्शन मिळालं, ही भाजपची ताकद माळशिरसमधली एक नक्की कशा पद्धतीची ताकद आहे जी आजपर्यंत सांगितली जायची की एका कुटुंबाची आहे, पण ती आज पक्षाची दिसली.
ही ताकद ही विकास कामाची ताकद आहे आणि माढ्याचा तिढा हा आमचाच तिढा पडलेला आहे, त्यामुळे समोरच्या पार्टीचा उमेदवार त्या ठिकाणी जाहीर होऊ शकत नाही. मग आमच्याकडून काही नाराज झालेल्या लोकांचा शोध घेतला जातोय किंवा अन्य लोकांचा रोज उमेदवार बदलला जातोय. भारतीय जनता पार्टी या ठिकाणी ॲग्रेसिव्ह आहे. मतदारसंघामधले भूतो ना भविष्य ते सगळे सत्तर वर्षाचे प्रश्न या मतदारसंघामध्ये सुटले. मला खात्री आहे की या, या ठिकाणचे जरी काही नाराजी असली तर देशाच्या विकासासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी आणि लोकांना सहकार्यासाठी ते भारतीय जनता पार्टीचा निर्णय घेतील.
लव आज आपण देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि लवकरच प्रचाराचा नारळ फोडण्याची शक्यता आहे, त्याबद्दल काय अधिक माहिती आहे, काय फडणवीसांकडून हिरवा कंदील मिळाला?
नाही, प्रचाराचा नारळ फोडण्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, सकारात्मक त्या ठिकाणी मतदारसंघामधल्या विषयावर चर्चा झाली. विकास कामाचा आपण केलेला एक आढावा पक्षाच्या वतीने घेण्यात आला. पुढचे ध्येय धोरणं आणि उद्दिष्ट आणि चॅलेंजेस याच्यावर चर्चा झाली. त्यामुळं आजची चर्चा अतिशय सकारात्मक होती. लवकरच या ठिकाणचा नारळ फुटून सर्वांना बरोबर घेऊन काम करू.
सर्वांना बरोबर घेऊन लवकरच माढा लोकसभेमध्ये काम करू असे सूतोवाच रणजितसिंह निंबाळकर देत आहेत. संकेत कुलकर्णी, जय महाराष्ट्र, माळशिरस, पंढरपूर.